DCMच्या ऑफिसमध्ये सगळ्यांनी सहीचं पत्र दिलेलं आहे त्यावेळेस साहेबांना की बाबा आपल्याला भाजपबरोबर गेलं पाहिजे.
2022 मध्येच,
2022 मध्ये शिंदे साहेबांचं सरकार व्हायच्या आधी.
शिंदेचं सरकार व्हायच्या आधी
आणि त्यावेळेस नंतर ते पत्र वाचल्यानंतर साहेबांनी सांगितलं प्रफुल्ल पटेल, जयंत पाटील, ajit pawar तिघांनी जाऊन त्यांच्याशी चर्चा करावी अमित भाईंशी आणि निर्णय पुढचा घेऊन टाकावा असं त्यांनीच मुभा दिलेली.
2022 जून मध्ये तुम्ही म्हणताय की निर्णय घेतलेला की sharad pawar म्हणाले तुम्ही जाऊन अमित शहांशी बोला आणि हा पत्र वाचल्यावर
हो, नाही, हे पत्र त्यांनी वाचल्यावर त्यांनी सांगितलं की जर ही सगळ्यांची मानसिकता असेल तर तुम्ही तिघांची मी कमिटी करतो, तिघांनी जावा, चर्चा करा आणि पुढच्या ज्या काही सरकार बनवायच्या.
म्हणजे शिंदेचा रिव्होल्ट सुरू झालेला की त्याच्या अगोदर?
शिंदेची सगळेजण सुरतला
अच्छा, त्याच काळात
ऑलरेडी गेले होते त्यावेळेस.
ते गुवाहाटीलाही पोचले नव्हते सुरतच्या पहिल्या टप्प्यात.
म्हणजे तुमची सरकार पडणार होती, ह्या
पडल्या म्हणजे सरकार म्हणजे
पडणार होती एवढं नक्की होतं. त्या काळात sharad pawar, मी म्हणजे डायरेक्ट sharad pawar ही ती चिठ्ठी वाचली आणि म्हणाले की तुम्ही जाऊन तुम्ही चर्चा करा आणि जर भाजप आणि ncpची सरकार होऊ शकेल तर ते करा.
तुम्ही जाऊन चर्चा करा.
हे DCMचं जे ऑफिस आहे आता देवेंद्र फडणवीस त्यांच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये आम्ही सगळे बसलो, सगळ्यांनी सह्या केल्या, सर्वांनी, NCPच्या सगळ्या आमदारांनी, सगळे मंत्र्यांनी, सगळे सगळे सर्व सर्व आले
रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, राजेश टोपे, सर्व.
आणि काही एन्फोर्समेंटचा तेव्हा काही प्रश्नच नव्हता.
आणि ते पत्र घेऊन स्वतः राजेश टोपे साहेबांच्याकडे गेले. राजेशला खाजगीत केव्हाही विचारा, मी maharashtra त त्या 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 संदर्भात आता कुठं प्रश्न येतो?
आणि तेव्हा सर काही एन्फोर्समेंट डायरेक्टरेट काही प्रश्न नव्हता.
सगळ्यांचं म्हणणं होतं आपापल्या भागामध्ये विकासाची कामं करण्याच्या करता सरकारमध्ये आपण असणं जास्त उपयुक्त ठरेल आणि जर शिवसेनेबरोबर आपण जाऊ शकतो तर shivsena आणि भाजप हे मित्रपक्ष 25 वर्षापेक्षा जास्त काळ त्यांची मैत्री होती, मग हे चालू शकतात तर ते का चालू शकत नाही, असं म्हणून तो निर्णय झाला.
पण दादा ह्याच्यावरती आम्ही पवार साहेबांना विचारलं की हा, कारण हे 14 मध्ये पण तेच झालं, त्यांनी बाहेरनं पाठिंबा दिला. 19 मध्ये तर तुम्ही बोललाच आहात की खूप चर्चा झालेली होती.
19 मध्ये नाही, 14च्या नंतर 2017ला पण झालं.
17
त्यावेळेस मी त्याच्यात नव्हतो, त्यावेळेस प्रांताध्यक्ष सुनील तटकरे होते. सुनील तटकरे आणि साहेब दिल्लीला गेले, तिथं दिल्लीमध्ये चर्चा झाली. चर्चा होत असताना दिल्लीने सांगितलं की आमचा हा मित्रपक्ष आहे shivsena, आम्ही शिवसेनेला सोडू शकत नाही, shivsena आम्ही तुम्ही तिघांनी. त्यावेळेस साहेबांनी सांगितलं आपण तिघं सरकार बनवू शकत नाही, तुम्ही शिवसेनेला बाहेर काढा, तुम्ही शिवसेनेला बाहेर काढलं तर मी भाजप आणि राष्ट्रवादीचं सरकार करीन. ते सरकार करत असताना ह्यांनी सांगितलं अमितभाईंनी, आता आम्ही त्यांना बाहेर काढू शकत नाही, आम्ही त्यांचा विश्वासघात केल्यासारखं होईल, उद्याच्याला त्यांना आवडलं नाही हे तिघांचं सरकार आणि ते बाहेर पडले तर गोष्ट वेगळी. परंतु बऱ्याचशा ठिकाणी वाजपेयींच्या काळात अनेक पक्षांनी एकत्र येऊन एनडीएचं सरकार केलेलं आहे, युपीएने अनेकांनी एकत्र येऊन सरकार केलेली आहे. तशा इतरही राज्यामध्ये असं ज्यांची एकमेकांना मदत घेऊन सरकार बनवलेली आहे, तसं आपण तिघं म्हणू. पण साहेबांनी सांगितलं असं असेल तर आम्ही सरकारमध्ये येणार नाही, shivsena बाहेर काढा मग आम्ही तुमच्याबरोबर येऊ. ही 2017ची गोष्ट.
नाही, तर त्याच्यावरतीच त्यांना आम्ही विचारलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की ठीक आहे 17 असेल, 19 असेल, नंतर तुम्ही म्हणता तसं 22 असेल, पण मी गेलो का?
शेवटचं वाक्य त्यांचं येत असतं की ठीक आहे, मी चर्चा करायला सांगितली पण गेलो का? आता ह्याला काय
मी सांगितलं ना, 17ला त्यांनी अट घातली शिवसेनेला बाहेर काढा, भाजपाने ते मान्य केलं नाही म्हणून गेलो नाही. 2014ला तर कुणीच विचारलं नव्हतं. आम्ही काउंटिंग चालू असतानाच तिथं टीव्हीला आलं की बाहेरनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी कुणाच्याच क्लिअर मेजॉरिटी येत नसल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने बाहेरनं पाठिंबा दिला. आम्हाला सांगितलं की वानखेडेचे प्रमुख तेच होते, वानखेडेची परवानगी तिथं कुणालाही सभेला राजदीपजी देत नाही. तुमचे वडील तर प्रख्यात दिलीप सरदेसाई उत्तम क्रिकेटपटू होते, तरी देखील त्यावेळेस मोदी साहेब शपथविधीला येणार आणि शपथ तिथं घेतली जाणार म्हणून वानखेडे पहिल्यांदा दिले. पहिल्या 2014ला वानखेडे स्टेडियमवर शपथविधी झाला आणि आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही सगळ्यांनी शपथविधीला जायचं.
14ला, हो, 2014.
भुजबळ साहेब, ajit pawar, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, आम्ही सगळेजण प्रमुख लोक शपथविधीला तिथं हजर होतो आणि आम्हाला सांगितलं की आत्ता शपथविधी तो होईल आणि त्याच्यानंतर पुन्हा चर्चा होऊन आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं, असं आम्हाला सांगितलं होतं.
पण आता
आम्ही काय जे वरिष्ठ सांगतील ते ऐकायचं, पुढे जायचं.
नाही, पण 19 मध्ये तर तुम्ही गेलाच होतात. 19 मध्ये तर तो मुद्दा तुम्ही अनेकदा थांबलाय त्याच्यावरनं की 19ला 23 तारखेला जी तुम्ही शपथ घेतली त्याच्यावरनं सतत वाद आहे की नक्की ती शपथ घेणार हे पवार साहेबांना माहिती होतं, त्यांचा पाठिंबा होता, आशीर्वाद होता नव्हता, चर्चा सुरू होती, हे आता तर बाहेर आलेलंच आहे ऑलरेडी.
या का आता आपण आहे 2024, 2019 कुठं उकरत बसतात ते देवेंद्रजींनी पण बऱ्याचदा सांगितलेलं आहे. कुठं चर्चा झाली, कुणाच्या कुठल्या उद्योगपतीच्या बंगल्यामध्ये 5-5 6-6 मिटिंग दिल्लीला झाल्या, हे बहुतेकांना सगळ्यांना माहिती आहे. आता तेच कारण आता ही निवडणूक लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं लोकसभेचे प्रश्न विचारले तर जास्त सोयी.
नाही तर आपण 2024 वर येऊ. 2024 वर एक प्रचार आहे अजूनही की तुम्हाला दबावावर तुमच्यावर दबाव टाकला गेला Amit shaha किंवा कोणी दिल्लीने की तुमच्या पत्नींना.